नमस्कार, आपण पाहत आहोत khandeshprabhat digital.
Hinduja समूहाच्या अशोक लेलँडचे अधिकृत सेल्स व सर्व्हिस पॉईंट म्हणून अयांश ऑटोमोबाईल हे अत्याधुनिक शोरूम jalgaonत सुरू झाले आहे. या प्रसंगी तुतारीच्या निनादात मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिच्या उपस्थितीत jalgaonमध्ये अशोक लेलँडच्या अयांश ऑटोमोबाईल्स या नवीन लाईट कमर्शियल व्हेकल्स शोरूमचे गुरुवारी भव्य उद्घाटन झाले. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, ashokleyland लिमिटेडचे LCV प्रमुख विप्लव शहा, आमदार सुरेश भोळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रताप पाटील आणि सुनील मंत्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. jalgaon शहरात नव्याने उभारलेल्या अयांशच्या माध्यमातून जळगावकरांना उत्कृष्ट वाहन सेवा मिळेल असा विश्वास अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी व्यक्त केला. अशोक लेलँडची वाहने अत्यंत विश्वासू आणि मजबूत असल्याचेही त्यांनी नमूद केले.
तर सगळ्यात आधी जळगावकरांना खूप खूप मनापासून शुभेच्छा, अभिनंदन आणि सगळ्यांसाठी खुशखबर आहे की अशोक लेलँडचं अयांश ऑटोमोबाईल्स यांचं नवीन light motor vehicle, light commercial vehicle याचं शोरूमचं उद्घाटन आता पार पडलेलं आहे. आणि खूप आनंदाची बाब आहे की इतक्या वर्षांचं विश्वासाचं आणि जळगावच्या जवळच्या लोकांचं नातं असलेले मंत्री ग्रुप, सुनीलजी मंत्री आणि yash mantri, जवळ तुम्ही फ्रेममध्ये आहे बघा, इतका मोठा परिवार दिसतो आहे. असा मंत्री ग्रुप आपल्या सगळ्यांसमोर आज एक नवीन शोरूम घेऊन आलेला आहे. मला सांगताना खूप आनंद होतो की अशोक लेलँडचे सगळे व्हेकल जर आपण पाहिले तर प्रत्येक ठिकाणी, म्हणजे स्कूल बस असू देत, कमर्शियल बसेस असू देत किंवा आर्मीचे जितके सगळे सोल्जर्ससाठी जे कमर्शियल जे व्हेकल्स लागतात सिस्टम, आणि त्याच्यानंतर आता अनेक वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये आपल्यासाठी jalgaon असेल. आणि आत्ताच आम्ही सकाळी धुळे येथील एक नवीन शोरूमचं उद्घाटन करून आलेलो आहोत. मला खूप आनंद होतो एक कलाकार म्हणून अशा वेगवेगळ्या ब्रँड्सशी जोडलं गेल्याचं आणि अशोक लेलँडचं इतक्या वर्षांचं नातं आहे आपल्या देशामध्ये नाही तर देशाच्या बाहेर देखील.
ashokleyland हे देशात वाहन सेवेत सर्वात विश्वसनीय नाव असून त्यांची वाहने मायलेजमध्ये अव्वल आहेत. ग्राहकांना उत्तम सुविधा आणि परवडणाऱ्या किमतीत वाहन खरेदी तसेच फायनान्स उपलब्ध होईल असे अशोक लेलँडचे LCV प्रमुख विप्लव शहा यांनी बोलताना सांगितले.
अयांश ऑटोमोबाइल्स अपनी यहाँ से अशोक लेलैंड के परिवार में जुड़ रहा है, ताकि हमारे साथ मिलके वो कस्टमर्स को हम गाड़ियाँ यहाँ से प्रोवाइड करें और सर्विस दें। यहाँ जब हम खड़े हैं, ये अयांश ऑटोमोबाइल्स का मेन फैसिलिटी है, jalgaon का शोरूम है। अक्रॉस the road एक बहुत ही बड़ा वर्कशॉप, बहुत ही शानदार वर्कशॉप भी उन्होंने क्रिएट किया है। वैसे ही धुले में भी फैसिलिटी है, आगे जाके नंदुरबार, 40 गांव, काफ़ी अन्य जगह पे ये अपनी फैसिलिटीज़ खोल रहे हैं। गाड़ी की खरीद, फाइनेंस, इंश्योरेंस, ये सब यहाँ से प्रोवाइड किया जाएगा। और सर्विस जो बहुत ही महत्वपूर्ण है, गाड़ी तो फिर भी हम 7 दिन में खरीद लेते हैं, गाड़ी चलती है 12 से 15 साल, तो सर्विस हम हमेशा जब ढूंढते हैं हमारे साथ बिजनेस कौन जुड़ेगा, हम देखते हैं यंग, डायनामिक, एनर्जेटिक डीलर्स हैं जो हमारे साथ देश की सेवा में बढ़ेंगे। स्मॉल और लाइट कमर्शियल व्हीकल का जो हमारा बिजनेस है, 5 मुख्य पॉपुलर गाड़ियां हैं हमारी, दोस्त, बड़ा दोस्त, पार्टनर ट्रक, मित्र स्कूल बस और लेटेस्ट हमारी गाड़ी आई है वो साथी करके है। और इसमें 5 खूबियां हैं जो सारे कस्टमर्स को गाड़ियों के साथ मिलेगी।
अयांश ऑटोमोबाईलचे संचालक यश सुनील मंत्री हे तरुण तडफदार नेतृत्व असल्याचे सांगत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रताप पाटील यांनी मंत्री परिवाराला सदिच्छा दिल्या.
आज मंत्री परिवाराने अयांश ऑटोमोबाईल तसेच आदित्य फार्म असेल, धुळ्याचंही ऑटोमोबाईल असेल, तसंच त्यांच्या परिवाराशी जोडलेला जाकडे परिवारही असेल, म्हणजे एक ऑटोमोबाईल क्षेत्रात जोडलेला हा सगळा परिवार या ठिकाणी jalgaon परिसरात आणि jalgaon शहरात आणि जिल्ह्यात, इथेच नाही तर औरंगाबादमध्ये सुद्धा आमच्या यशचं नाव या ठिकाणी आहे. एक यंग म्हणून एक पडण्याची ताकद, त्याच्या स्पीड जो आहे तो यंग म्हणून चांगल्या प्रकारे तो ग्रीप घेतोय आणि त्याच्या पाठीशी आदरणीय सुनील दादांचा आशीर्वाद आणि नेहमी त्याचा सपोर्ट असतो, आई वडिलांचा आशीर्वाद त्याच्यासोबत आहे. आणि आज त्यांनी सोनालीताई यांना या ठिकाणी आणलं. जळगावकर उत्सुक होते आणि त्यांच्या आपण रील्स आणि त्यांच्या ज्या बाईट्स या ठिकाणी आलेल्या होत्या मी येथे जळगावमध्ये, त्याच्यानुसार प्रचार प्रसारही चांगल्या प्रकारे झाला आहे. त्यामुळे या अयांश ऑटोमोबाईलला भरभराटीच नक्की येईल, कारण मराठी सेलिब्रिटी आल्यामुळे कुठेतरी मराठी माणसाला या ठिकाणी आपण पुढे करतोय याचा आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे.
अयांश ऑटोमोबाईलमध्ये ग्राहकांना विक्री व दुरुस्ती सेवा दिली जाणार असून कंपनीने व ग्राहकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्यामुळे माझी जबाबदारी दुप्पट वाढली आहे. ग्राहकांचे समाधान हाच मूलमंत्र उराशी बाळगून काम करणार असल्याचे अयांश ऑटोमोबाईलचे संचालक यश सुनील मंत्री यांनी सांगितले.
आज ashokleyland Ayansh automobile LCV light commercial vehicle या डीलरशिपचं इनॉग्रेशन jalgaon इथे झालेलं आहे.
आणि jalgaon, धुळे, नंदुरबार या तीन जिल्ह्यासाठी आम्हाला डिस्ट्रीब्युशनशिप भेटलेली आहे. लाईट कमर्शियलमध्ये साथी ही गाडी आज आपण jalgaon जिल्ह्यात पहिल्यांदाच आणलेली आहे आणि आता माझी जबाबदारी डबल वाढलेली आहे की एवढे लोकांनी माझ्यावर भरोसा जतवलेला आहे. तर आता मला जे कस्टमर सॅटिस्फॅक्शन ज्याच्यावर कंपनी काम करते त्याच्यावर मला स्वतःला वर्क हार्ड करून मी कंपनी आणि आपल्याला कस्टमरला सॅटिस्फाईड करेल, हीच माझी अपेक्षा. Thank you so much.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते काही ग्राहकांना चावी देत वाहनांचे वितरण करण्यात आले. दरम्यान ग्राहकांनी अयांश ऑटोमोबाईलच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. हेमंत पाटील, khandeshprabhat, jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.